आमची भाऊ शेतीत नाही ना.
परत जोराचं ऊन पडले आणि मंडळी चहा प्यायला या. माझ्यासोबत बबलू आहे. बबलू का आहे तर इथं बटर आहेत. चहा आणि बटर खाण्याची मजाच वेगळी. वाय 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 या होते का बबलूला पण बटर पाहिजे. बबलू आला सोबत. या आता आपण चहा आणि बटर खाऊया मस्तपैकी. समोर असा नजारा आणि घराच्या समोरचा नजारा, समोर चहा पिण्याची मजाच काय वेगळी अंगणात बसून. तर या माझ्यासोबत चहा पिया तुम्ही पण. कधी आलात ना तर गावी या, हा नजारा तुम्हाला अनुभवायला भेटेल मस्तपैकी. अजून हिरवागार होईल इकडे जेव्हा लावणी लावून होतील पूर्ण. सकाळ सकाळ शुभ सकाळ. पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून सकाळचं कोकणकर राजूसोबत सगळ्यांचं स्वागत आहे. मस्तपैकी आता सकाळच ऊन पडला नाही, पाऊस गायब आणि ऊन आलंय सकाळच. हे बघा दोघं जण ऊन घेतात आहे अंगावरती, कोवळं ऊन. काय बोललो होय ना? हां, मग कोवळं ऊन घ्यायला दोघे जण. हे बाई इथं एक आज सकाळ सकाळच ऊन पडला नाही. आजी इकडे कपडे सुकायला घालते.
आमच्याकडं ऊन पडला.
ऊन पडलाय ना,
हम्म. आमची शेती राहिली लावायची.
लावणी लावायची राहिली आणि ऊन पडलंय. वा पेटाची.
हम्म.
सकाळ सकाळी कामं सुरू झाले. हे बघा ही पानवल आहे, खायची पान आहे, खात नाही
आता तर काय झाले मी तर काय पेईची आहे ना, नेते भरपूर.
मग दुकानचेच खातात, हे नाही खात.
खातात.
चांगले आहेत नाही.
हम्म.
अरे सुट्टी आहे हा, लपतो दा बघ.
येतोय वाटतं.
जा कामात जा, ये जा.
शाळेत जात होता कामास कुठं जाय.
आज सुट्टी आहे.
अरे होय काय.
सुट्टी असल्यावर पोर नदीवर नाही तर कामात, आणि खाऊला पैसे मागणार. आम्ही होतो ते असेच, कामात गेलं की पाच रुपये दे नाही तर दहा रुपये दे, मग कामात जायचं. आणि आता पोरांना शाळेला सुट्टी आहे तर पोरं नदीवर असतील सगळी.
कुठं होता बाय?
दादाच लावायला दादाच पण लावायला होता माझी.
हां, पाणी आहे काय?
म्हणून ते असेल तरी लावून नाही मला टावेल नाही बरोबर.
पाऊस गेला सगळा.
बाबा आला आला तर दादा की आमचा खत गेला आम्ही तरी आपला लावून काय बारका खतून लावायचा आता दादा आणि टावेल नाही का दुसरं हा
हां, कुठला हा घ्या. हां, हे बघा, केक कोणाला पाहिजे काय?
बाबूंचा
हे हे आहे ना महागडी चीज आहे आता, गावाकडचे भेटत नाही कुठे. शेण आहे बैलाचं आणि आता बैल कोण जास्त पालत नाही गावी,
कसा पवार
काय टाकू?
मोजक्याच जणांचं बैल आहेत गावाला. परत कालोख केला बघा लगेच. मागच्या साईडला काळोख केला नाही, या साईडला उजेड आणि या साईडला काळोख आहे. अशी असते गावाकडची सकाळ पावसाळ्यातली. बघा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला गावाकडची काय ना काय ते आठवण करून देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा. सगळेजण बोलत होता आजच्या व्हिडिओमध्ये नाही, तर कालपासून आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या आई बघा सकाळ सकाळ चालले. आता पाऊस आला तर येतो मी पण.
आता बघा ना आमसाल आमसाल टाकी सांग आधी.
काय टाकलं? सुकट टाकलं साहेब?
बघ
कुठं?
हो हो
आम्ही घरी मच्छी करत नाही म्हणून आईने आहे ना इकडं सुकट शिजायला टाकला नाही. सुकी मच्छी, सुकट आणि भाकरी एक नंबर. आणि आज रविवार आहे तर अजून आज मस्त दाखवतो. काय इकडं शिजायला टाकलं ना मच्छी. येतो इकडे, इकडे गॅस पेटवलेला आमचा. हे असं जीवन मस्त एकदम. कोणी कोणी अनुभवलंय गावाकडचं असं जीवन कमेंट करून नक्की सांगा मंडळी. आपण तर रोजच अनुभवतो आणि जास्त गावाच्या बेऱ्या असतात आपल्या. इकडे लाकडं पण ठेवलेलं आहे. ही बैलांची दावी. आता पेंडा मला वाटतं कमी आहे, इकडे वरती पेंडा ठेवायचो आम्ही, नाहीच आहे काय संपला सगळा. आणि इकडे ढालगी ठेवलेली आहे वरती. आपलं शिजेल मस्तपैकी सुकट आणि भाकरी खायची आपण. हां, उडाला परत, धरला होता तेवढा.
आमचं गावाकडचं सकाळचं वातावरण. आणि मंडळी व्हिडिओ कशा वाटतात कमेंट करून सांगा. छोट्या छोट्याच व्हिडिओ असतील पण गावाकडचे आठवण करून देणार असतील. पेरू पण पावसातून फिरायला जास्त देत नाही. मी जरी बाहेर गेलो ना तर मग हे वाट बघत राहतात, कारण ते आजी आणि आई दोघेच असतात गावी आता. म्हणून जास्त कुठे गेलो ना तर लगेच येतो गावी, जास्त वेळ थांबत नाही कुठे. झाला आहे चाय आहे?
हम्म.
चाय घेतो मस्त पैकी गरम गरम. तुला काय झालंय? काय अडकलंय काय इथं?
अडकल कसं
हां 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 म्याव कर म्याव, म्याव कर म्याव.
ते चकल्याचा खाऊ बाबू,
हां
चकल्याचा खाऊ बाबूला आणला काय?
कसला चकल्याचा?
चकल्या. हम्म.
बाबूला पण ठेव, त्याच्याकडे जायचं आहे, बघू आता धावून येतो बाबूकडून.
जा.
हा भाई यांचं काहीतरी वेगळंच चालू आहे. <laughs> पलाला जाऊ. इकडे पण गणपती ठेवलेले आहेत. हे प्लॅस्टरचे आहेत, तिकडे मातीचे आता बघितलं तुम्ही, काम चालू आहे. हे बघ लपते. वाडीत आलो होतो पण माणसं गायब आहेत. रावणा सुट्टी आहे? सुट्टी आहे?
काय चालू आहे?
हां मग गावी काय राखण्याला आलास का?
हो.
हां मटण काय आला?
होय.
राखण्याला आले बहुतेक जण गावी. वातावरण मग काय झालं दुपारचं, माणसं इथंच आले होते, बोलले होते माणसं गायब आहेत. इकडं असतील पुढं बघू आधी. दुपारचं वातावरण आहे, तो आधी नागर पण ठेवलं आहे कोणतरी एक. मला वाटतं माणसं इकडं नाही आले. कुठे धावता कुठे? लहानपणाचं भारी आहे, बालपण बालपण असतं बाई. रेस रेस खेळतात आहे. चौकाशे दात पडतील, हायचं पण जातील. ऊन पडलं आता.
एक दोन तीन महिने
कोण जाते ड्रेसिंग करायला? मी तर नाही.
हा, दात पडतील जातील परत पडली तर. मुंबईला जायचं आहे ना परत? काही तर थांबणार आहे का?
उद्या
इकडे नाही आवडत?
आवडतं.
आवडतं.
मग चालाय.
शाळा आहे ना.
हा गणपती कोणी बनवला?
आदित्य दा.
हां
आदित्य दा.
तुम्हाला सुट्टी? तुला सुट्टी आहे?
मग नाही रे, शाळा
हां चालू नाही, बंद आहे व्हिडिओ. बघ कुठं दिसतं इथे.
नाही दिसत.
हां <laughs> लावलो काय हो?
दिसत दिसत दिसत.
कुठं दिसतंय बघ, कुठं आहे? इथं दिसतंय काय बघ,
दिसत आवा पाठी बघू.
इथं इथं दिसतंय काय सांग, इथं दिसतंय काय सांग.
नाही पाठी बघू काय नाही दिसत आहे.
मग
नाही पाठी दिसत मला, मला पाठी पण मी आता रेसिंग नाही
हां मासं पकडा नाही गेलं रे?
कधी गेलो?
जाणार.
मग भेटले.
चल
हे तुझं नाव काय? हे तुझं नाव काय?
सौम्या.
पूर्ण नाव काय
सौम्या निलेश गव्हाली.
तुझं?
रोहन निलेश गव्हाली.
तुझं रे?
मी शशिकांत घावली.
तुझं?
श्रीकांत घावली.
ए तुझं काय लपतंय त्याचं काय?
ए बाया
तुझं नाव काय सांग, तुझं नाव सांग, नाव सांग तुझं. का
पोप्या
नाव सांग तुझं? हा, मारला नेला.
मारकुट मारकुट आहे तो मारकुट.
तर मित्रांनो दुपारचे दोन वाजलेत आणि जेवायला जेवायला सकाळी काय दाखवलं होतं तर सुकटं होती मस्तपैकी. मी सुकटं आहेत बघा, लालसर एकदम रस्सा सुकटाचा आणि भाकरी आहे. बघूनच तोंडाला चव सुटली माझ्या. तुमच्या पण सुटली असेल चव तोंडाला हे सुकट बघून. सुक मस्तपैकी सुकटाचा रस्सा, भाकरी, भात, हा हा. आणि समोर हा चांगला नजारा. या आता चांगण सारवलं सकाळी आजीने. आणि बघा खूप साऱ्या जणांच्या कमेंट आल्या मागच्या व्हिडिओमध्ये, खूप छान वाटलं आजीला बघून. आता व्हिडिओमध्ये बघायला भेटेल तुम्हाला, हळूहळू सवय होईल पुन्हा एकदा नव्याने सुरुवात. एक येत आहे. सुकटाचा आवाज गेला ना तुला? पाहिजे सुकट? सुकट पाहिजे होय? तर या मंडळी मस्तपैकी जेवायला थेट स्वर्गनगरी कोकणातून. समोरचा नजारा बघा. कधी आलात ना तर असं तुम्हाला घराच्या समोर जेवायला देईन, वाढेन. तर या नक्कीच गावी कधी आलात तर, आणि आनंद घ्या एकदम. असा अंगणात बसून जेवणाचा एक अनुभव येईल तुम्हाला वेगळाच. कोणी कोणी असं अंगणात बसून जेवण जेवलंय पावसातून तरी कमेंट करून नक्की सांगा. तर हा व्हिडिओ इथंच थांबवतो, छोटासाच होता.
माझे व्हिडिओ छोटे छोटेच असतील पण तुम्हाला गावची आठवण करून देतील. आधी इकडे फोकस जातोय माझा सगळा. तर व्हिडिओ थांबवतोय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लगे रहो कोकणकर आरजी के साथ. थेट सगळ्यांना घर बसला कोकण दर्शन. पुढचा व्हिडिओ असेल आपला, आम्ही पोरं पोरं सगळे नदीवरती आंघोळीला जाणार आहोत, त्याचा असेल. म्हणजे व्हिडिओ कधी पडतील, कुठचे व्हिडिओ कधी पडतील ते सांगता येणार नाही, पण बघित राहा, मजेशीर व्हिडिओ असणार आता गावचे सगळे. तर या जेवायला, चला टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चलो.